चमत्कार दाविला, मेंढपाळ बनवून चमत्कार दाविला, दीन दुबळ्यांचा उद्धार केला, दीन दुबळ्यांचा उद्धार केला. हो बाळू मामा शरण आलो तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो तुमच्या पाया,
शरण आलो. बाळू मामा शरण जगामुवा आणि माय बापानं ते दोघी शरण गेल्या. पण कधी मेंढपाळ बनून चमत्कार दाविला. मेंढपाळ बनले मामा आणि त्यांनी चमत्कार केला आणि जगाचा उद्धार करण्यासाठी माय बापानो संत महात्मे प्रत्येक ठिकाणी फिरतात. म्हणून बऱ्याच ठिकाणी सांगितलं गेलं, हे नदीनं सातत्यानं वाहत राहावं आणि संत महात्म्यानं सातत्यानं फिरत राहावं. मेंढपाळ
एकादशीला गुरुचे स्थान, भंडाऱ्याची कीर्ती महान. एकादशीला गुरुचे स्थान, भंडाऱ्याची कीर्ती महान. बाळू मामा शरण आलो तुमच्या पाया, बाळू मामा शरण आलो तुमच्या पाया.
तुकाबाईनं सांगितलं त्या दोन्ही मुलींना तुमच्याकडून काहीतरी चुकलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही मामाला शरण जा. हे त्या दोघीही मामाला शरण गेल्या आणि शरण गेल्यानंतर मामाने सांगितलं आता घुसळण करण्यासाठी बस. चौथ्या दिवशी त्यांची चूक त्यांच्या लक्षात आली. हे आपण मेंढक्याला दूध काटकसर करतो तो दूध वाढण्याचं. तसं माय बापानो आज आपल्या परिसरामध्ये मेंढक्या आहेत, त्यांच्यासाठी येताना थोडंफार तरी जेवण या घेऊन काटकसर करू नका. का करू नका? मी कशासाठी सांगतोय, समोरचं उदाहरण आता पाहिलं, हे मामा तुम्हाला मनभर दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही काय करा, नुसतं मेंढक्यालाच देऊ नका, मेंढ्यांना सुद्धा द्या. का द्या? मी आपल्या जवळच उदाहरण सांगतो, आपल्यापासून फार लांब नाही गिरवी परिसर.
गिरवी परिसर आपल्यापासून फार लांब नाही. गिरवी परिसरामध्ये मायबापांनो एक शेतकरी एक 5-7 बायका ज्वारी खुरपण्यासाठी लावल्या होत्या आणि ती दोन मुलं होती, ती दोन मुलंही त्या बायकांबरोबर पाणी आणून देण्याचं काम हे करत होते. हे ऊन झालं, 11 11:30चा टायमिंग, सकाळपारी गेलेली लोक ही बायका जेवणासाठी झाडाखाली बसल्या. जेवणासाठी झाडाखाली बसल्या आणि जो शेतीचा मालक होता तो शेतीचा मालक बकऱ्यापासून आला होता. मामांचा तळही त्या फडतरी परिसरामध्ये होता, त्याच गिरवी परिसरामध्ये होता. बकऱ्यांचं त्यांनी पाहिलं वातावरण आणि त्याच्या डोक्यात एकच विचार खेळत होता, एवढ्या मोठ्या बकऱ्या आहेत त्यांना चारा किती लागेल. आणि स्वतःच्या शेताच्या जवळ आला आणि त्याने विचार केला, हे ज्वारीपेक्षा तण डबल आहे. किती? ज्वारीपेक्षा तण जास्त आहे, मग त्यापेक्षा मामांच्याच बकऱ्या याच ज्वारीत सोडल्या तर. त्याच्या डोक्यात विचार घोळू लागला. बायका त्या झाडाच्या खाली जेवतात, मुलं पाणी आणून देऊन तेही त्या ठिकाणी बसलेत. पुन्हा परत तो म्हातारा गेला, तो आजोबा पुन्हा त्या मेंढ्यांच्या जवळ गेला. त्या मेंढक्याला सांगितलं, मेंढ्या घेऊन या, आपल्या शेतामध्ये सोडायच्या. हे ज्वारी निम्मी खुरपायची झाली होती, 1.5 एकर ज्वारी होती, निम्मी ज्वारी खुरपायची झाली होती, निम्मी अजून शिल्लक होती. ए बकऱ्या बोलवून आणल्या आणि स्वतःच्या शेतीमध्ये बकऱ्या सोडून दिल्या. ती लांबून पाहतात, ती पोरं म्हणले म्हाताऱ्याचं काय डोकं थोडं असं वाटलं. आणि त्यांनी विचार केला, म्हाताऱ्याला आपण काय बोलायला, बकऱ्या कोणाच्या आहेत? मामाच्या. आपण कोणासाठी करतोय? त्यांनी काही विचार केला नाही. त्या ठिकाणी एकत्रित बसली, थोडी रागालाही गेली, पण बोलून दाखवता येणार, बोलून दाखवता येणार. म्हाताऱ्याने विचार केला नाही, त्यांच्याकडे गेले नाही. बकऱ्या.